घुग्घुस येथील शहराच्या मध्यवर्ती मार्केट लाईन परिसरातील ऐतिहासिक तलाव सध्या बेकायदेशीर मातीच्या भरावाच्या विळख्यात अडकला असून शहराच्या पर्यावरणीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. तलावात मातीचा भराव टाकून क्षेत्र बुजविण्याचे काम सुरू असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. नागरिकांनी यापूर्वी तलावाचे संरक्षण व सुशोभीकरण करण्याची मागणी अनेकदा केली होती. लेखी निवेदने व ऑनलाईन तक्रारी देऊनही संबंधित यंत्रणेकडून ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप आहे. यामुळे बेकायदेशीर भरावाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठबळ मिळत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
आज आपण पाहत आहोत, घुग्घुस परिसरामध्ये घुग्घुस वस्तीत हे जुनं तलाव आहे. आमच्या पाहणीनुसार ह्या तलावाला 100 वर्षाच्या जास्त झालेला आहे. आज हा तलाव म्हणजे भोई समाजाची एक रोटी आहे, जे मच्छीपालन ह्या तलावाच्या माध्यमातून करते. आज हे तलाव बुजवण्यात आला. याला ना नगर परिषदमध्ये कोणती कंप्लेंट आहे ना काही. आणि चला बा, बुजवता येतं, पण याला कंप्लेंट द्यायला पाहिजे ना की चला आम्ही सौंदर्यीकरण करत आहोत, का करत आहोत, असा काही ठोस पुरावा नगर परिषदला दिला नाही. याचा जिम्मेदार कोण? याचा जिम्मेदार कोण? हे नागरिक प्रश्न विचारत आहे. हा प्रश्नाचे उत्तर स्वतः मालकाने द्यायला पाहिजे की हे तलाव का बुजवून राहिले आणि कशा प्रकारे बुजवून राहिले. बस, याचे प्रत्युत्तर यांनी द्यावं आणि हे काम थांबवावं.
तलाव परिसरला यांनी आहे ना सौंदर्यीकरण करतो बा म्हणून जे फंड आले आहे, इलेक्शनच्या पहिले आहे ना यांनी म्हणत होते की आपण सौंदर्यीकरण करू, गावातला मुख्य आहे ना तलाव आहे बा म्हणून नाही का, तर याले सेटलमेंट करून यांनी आहे ना काम करून राहिले का? कारण तो 14-15 दिवसापासून ते दिसून राहिलं नगर परिषदले, तर यांनी आतापर्यंत थांबवले काऊन नाही ना, थांबवत का कशासाठी नाही आहे? हे मागणी आहे गावाची लोकाची का तात्काळ म्हणजे ज्याच्यामध्ये जे बी दोषी आहे त्यांच्यावर तर कारवाई केली पाहिजे म्हणून.